श्रोते हो, कोकीनचे सप्लायर या क्राईम कथेचा पुढील भाग मी आता सुरू करत आहे. भाग दुसरा. रात्रीचे 8-8:30 वाजले होते. अफजल खाननं शेजारच्या हॉटेलात फोन केला आणि जेवण मागवलं. बोलो खान साहब, हॉटेल मालकानं विचारलं. एक मॅकडोवेल विस्की की बोतल और 4 सोडा, चिकन तंदूरी और सूखा मटन, 2 आदमी के लिए. ठीक है खान साहब, खाने के लिए और क्या दूं? मटन मसाला और चिकन बिरयानी 2 आदमी का. ठीक है सर, 2 आदमी का मटन मसाला चिकन बिरयानी आधा घंटे में पहुंच जाएगा साहब. अफजल खान हा एकटाच राहायचा, त्यामुळे त्यानं एका हॉटेलवाल्याला ठरवून ठेवला होता. तो जेवणाची पिण्याची सोय करायचा. प्रत्येक ऑर्डर सोबत अफजल खान त्याला 100 रुपये टीप द्यायचा. 10 मिनिटानंतर बेलचा आवाज आला. अफजल खाननं दरवाजा उघडला. एक 40 वर्षाचा आणि दाढी असलेला माणूस दरवाजात उभा होता. अफजल भाई, शौकत भाई? अफजलनं विचारलं. जी, शौकत म्हणाला. आ जाइए, सफर अच्छा हुआ ना? हाँ भाई. अच्छा, सामान रख देना, हाथ मुंह धो लेना, मैंने खाना मंगाया है, एक 5-10 मिनट में आ जाएगा. शौकतनं बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुतले आणि दोघं जण नंतर हॉलमध्ये सोफ्यावरती येऊन बसले. शौकत म्हणाला, आप अकेले रहते हैं? अफजल म्हणाला, हाँ, अपना धंधा ही ऐसा है, कभी कुछ होगा कुछ बोल नहीं सकते. और ये औरत लोगों को मचमच करने की आदत रहती है, उनके पेट में कुछ रहता नहीं है, इसके लिए शादी नहीं की. शौकत हसला आणि म्हणाला, हाँ अपना ही ऐसा ही है अफजल भाई, अपने पास पैसा रहेगा ना तो औरत लोगों की कुछ कमी नहीं. और इधर तो पिक्चर की हीरोइन भी मिलती है बोलते. अरे गेला तो जमाना आता, आपण त्या भानगडीत नाही पडत. का? त्यांची नाटकं फार असतात, आपल्याला साधी पोरगी पाहिजे, ग्लास भरून देणारी, पाय चेपून देणारी. हा खरंय, शौकत म्हणाला. अफजल खान जरी झोपडपट्टीत राहत असला तरी त्याचा थाट चांगला होता. काही वर्षापूर्वी त्यानं 4 झोपड्या एकत्र विकत घेतल्या होत्या आणि त्यांची किंमत त्यावेळेला 4 लाख रुपये होती. त्यानं त्यात एक hall, bedroom, kitchen, toilet, bathroom वगैरे सगळं बांधून घेतलं होतं आणि आतून भिंतीला प्लास्टर केलं होतं आणि वॉलपेपर वगैरे लावून AC, fridge, oven, TV सगळं होतं. भाई, शौकत म्हणाला, बाहेरून झोपडपट्टी वाटत असली तरी घर मात्र चांगलं ठेवलंय. अरे हा यार, आराम से रहने का. मी कुठेही घर घेऊ शकतो मुंबईत, पण घेत नाही. का नाही घेत? अरे अपने इधर इन्कम टॅक्स का बहुत लफडा रहता है. हा माणूस रेडीमेड कपडाचा व्यापार करतो आणि एवढा मोठा फ्लॅट कसा काय? इन्कम टॅक्सवाल्याची लफडी कशाला लावायची मागे? हो बरोबर आहे, शौकत म्हणाला. तेवढ्यात हॉटेलचा पोऱ्या जेवण आणि बाटली घेऊन आला. अफजलनं बाटली आणि जेवण ठेवून घेतलं आणि पोऱ्याला परत पाठवून दिलं. दोघांनी जेवण सुरू केलं. ग्लास भरून घेतले आणि जेवण सुरू केलं. एक दोन घोट घेतल्यानंतर अफजलनं बोलला, शौकत भाई, बाई का फोन आया था. त्यांनी सांगितलं होतं मी माणूस पाठवतो, मदत करा. मी आपली काय मदत करू? मला एक टेलिस्कोपिक रायफल पाहिजे. अरे ते तर इथे कुठे मिळेल आपल्याला, काहीतरी अरेंजमेंट करावी लागेल. हाँ ठीक है, कितना दिन लगेगा? एक 7-8 दिन तो लगेंगे. ठीक है, तोपर्यंत एक रिव्हॉल्वर पण चालेल. रिव्हॉल्वर मिल जाएगा. और एक बॉम्बे का नक्शा. बॉम्बे का नक्शा? हाँ बॉम्बे का नक्शा. ओके, कल शाम तक आपको बॉम्बे का नक्शा और एक रिव्हॉल्वर दे देता हूँ. आणि त्यांचं खाणं पिणं चालू झालं. शौकत काहीतरी माहिती विचारत होता आणि अफजल त्याला माहिती देत होता. इकडे साहेबराव, वाघमारे, भोसले आणि नलावडे यांची मीटिंग सुरू होती. भोसलेनं मोबाईल कंपन्यातून रिपोर्ट आणले होते, त्याबद्दल बोलणं सुरू होतं. भोसले म्हणाले, सर चारी कंपन्यांचे आणि कॉईन बॉक्सचे डिटेल्स आणलेत. माहिती द्या, साहेबराव म्हणाले. साहेब, कॉईन बॉक्स CST जवळ आहे, तिथून रोज 400-500 फोन करण्यात येतात, एवढंच समजलं. हा फोन 13 तारखेला दुपारी 2 वाजता करण्यात आला होता. अच्छा, ते सोड आता, कॉईन बॉक्सवरून काही समजणार नाही, वाघमारे म्हणाले. का नाही समजणार? साहेबरावांनी विचारलं. अरे धमक्या देणारा माणूस मुंबईत पोचला हे आपल्याला समजलं, ते समजून काय फायदा, वाघमारे म्हणाले. नाव पत्ता नको समजायला. भोसले, तुम्ही बाकीची नावं वाचा. एक आहे पांडुरंग पाटील, सिद्धार्थनगर, जालना. दुसरा आहे जनार्दन गुंबरे, अस्लम कंपाऊंड, भिवंडी. आणि तिसरा आहे जनार्दन कांबळे, मुंब्रा. चौथा आहे सचिन गोस्वामी, विष्णुनगर, नेपाळ. कमाल आहे, हे सगळे चौघे वेगवेगळ्या ठिकाणचे, वाघमारे म्हणाले. आपलं काम तर वाढलं, साहेबराव म्हणाले. मग आता आपण चौघे वेगवेगळ्या गावी जाऊ आणि माहिती काढू, साहेबराव म्हणाले. त्यापेक्षा आपण इथनं जालना, मुंब्रा आणि भिवंडीच्या पोलीस स्टेशनला फोन करू आणि त्यांना चौकशी करायला सांगू. वाघमारे साहेब, साहेबराव म्हणाले, हे CM साहेबांचं काम आहे, महत्वाचं आहे. हे फोन करणारे जे लोक आहेत ते टेररिस्ट असू शकतात. पोलीस स्टेशनवाले एवढ्या सिरियसली हे काम करणार नाहीत, अतिरेकी सावध होतील. साहेबराव, मी काही बोललो तरी तुम्हाला काही ना काहीतरी पॉइंट दिसतोच, वाघमारे म्हणाले. ठीक आहे, मग आपण DCP साहेबांशी बोलू आणि ते म्हणतात तसं करू. हा चालेल, वाघमारे म्हणाले.
वाघमारे आणि साहेबराव DCP साहेबांकडे आले. काय झालं? DCPने विचारलं. साहेब, वाघमारे म्हणाले, आपण दिलेल्या नंबरची माहिती काढली. एक नंबर कॉईन बॉक्सचा CST जवळ आहे आणि त्यावरनं कळणं काही शक्य नाही. तिथे एक 400-500 फोन दिवसाला होतात. 4 मोबाईल नंबरपैकी एक नंबर भिवंडीचा, दुसरा जालना, तिसरा मुंब्रा आणि चौथा आहे नेपाळचा. बरं मग? DCPने विचारलं. माझं म्हणणं असं आहे सर, वाघमारे म्हणाले, की आपण त्या विभागातील पोलीस स्टेशनला ही माहिती काढायला सांगू, म्हणजे आपला वेळ वाचेल. मग साहेबरावचं म्हणणं आहे की प्रत्यक्ष तिथे जाऊन माहिती काढायला पाहिजे. काय साहेबराव, हे खरं आहे का? Yes sir. का बरं? कारण सर, तिथे गेलो तर आपल्याला चांगली माहिती मिळण्याची शक्यता आहे. कदाचित हे फोन करणारी माणसं पण आपल्याला ताब्यात घेता येतील. हे मी सांगतोय तर ते वाघमारे साहेबांना पटलं नाही. काय वाघमारे? DCPने विचारलं. DCPने विचार करत म्हणाले, हे बघता मला असं वाटतंय की तुमच्या दोघांचं काही आपापसात पटणार नाही. तेव्हा तपास मी माझ्याकडे ठेवतो आणि मी सांगेन त्याप्रमाणे तुम्ही तपास करा. चालेल सर, साहेबराव म्हणाले आणि वाघमारे पण म्हणाले. ठीक आहे, तर मग वाघमारे तुम्ही जालन्याला जा, तिथल्या मोबाईलचा शोध घ्या. साहेबराव तुम्ही नेपाळला जा, भिवंडीला तुम्ही भोसले जा आणि नलावडे तुम्ही मुंब्रेला जा. आज सोमवार आहे, बुधवारी मला रिपोर्ट करा. प्रत्येक तिसऱ्या दिवशी आपली दुपारी 4 वाजता मीटिंग होईल. मला CM साहेबांना आणि CP साहेबांना पण ब्रीफ करायचं असतं. जवळपास असाल तर येऊन भेटा, नाहीतर फोनवरती बोला. ठीक आहे सर. तुम्हाला काही पैसे ॲडव्हान्समध्ये देतो आणि कामगिरी गुप्त आहे, पोलिसांची गाडी शक्यतो वापरू नका. हे टेररिस्ट लोकांशी संबंधित असल्यामुळे जवळ कायम शस्त्र ठेवा. भोसले आणि नलावडे तुम्ही पण रिव्हॉल्वर घ्या. हो सर. आणि अगदी वाटलं तर लगेच माझ्याशी नाहीतर PI वाघमारेंशी कॉन्टॅक्ट करायचा. स्वतःहून पुढे कुठेही जाऊन गडबड करायची नाही, कारण जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. Yes sir. चला निघा आता. पुढची भेट आपली दुपारी 4 वाजता, एक दिवसाने म्हणजे बुधवारी. सर एक मिनिट, साहेबराव म्हणाले. बोला. सर मला नेपाळला जायचं आहे, तेव्हा जास्ती पैसे द्या. DCP असले म्हणाले. साहेबराव तुमचा जो काही एक्स्ट्रा खर्च असेल त्याचं बिल द्या, मग आपण ते करून घेऊ. चालेल सर. असं बोलणं झालं आणि चौघेही बाहेर आले. ठीक आहे, वाघमारे म्हणाले, मी जालन्याला जातो. भोसले म्हणाला, सर मी भिवंडीला जातो आणि नलावडे मुंबईला जातील, आणि तिथे जर ते नसतील तर तिथे वॉच ठेवण्यासाठी तिकडच्याच एखाद्या लॉजमध्ये तुम्ही थांबा. Yes sir. साहेब, भोसले साहेबरावांना म्हणाला, मला तुमच्यासोबत यायचं होतं. मला पण, नलावडे म्हणाला. का? साहेबराव म्हणाले. आम्हाला तुमच्या कामाची पद्धत आवडते सर.
खबरी आणि काही गँगस्टर तुमचे मित्र आहेत, त्यामुळे आरोपी लगेच सापडतो. काही वेळाला पैसे पण मिळतात, नलावडे म्हणाले. साहेबराव हसले आणि म्हणाले, बरं बरं ठीक आहे, तुम्ही मुंब्र्याला जा आणि काही गरज लागली तर लगेच मला फोन करा, वाघमारे साहेबांना फोन करा आणि पुढे जाऊन धोका पत्करू नका. साहेब, भोसले म्हणाला, आम्ही तपास करायला जातो, पण आम्ही तुमच्या अंडर काम करू, तुम्हालाच रिपोर्ट करतो. DCP साहेबांना कशासाठी आम्ही बोलणार लगेच, आणि तुम्हीच वाघमारे साहेबांशी बोला, आम्ही दोघांना तुम्हालाच रिपोर्ट करू. बरं बरं ठीक आहे, कामाला सुरुवात करा. मुंब्रा आणि भिवंडी जवळच आहे, 2-3 तासात पोचू शकता. चालेल साहेब, असं म्हणून भोसले आणि नलावडे गेले. साहेबराव घरी आले आणि त्यांनी बॅग भरायला सुरुवात केली. काय रे, आईने विचारलं, कुठे निघालास? साहेबरावांचे बाबा म्हणाले, अगं कशाला विचारते, माणूस एखाद्या महत्वाच्या कामासाठी असेल तर असं आपण विचारू नये. अहो ते मला माहिती आहे, याला एखादा फोन येतो आणि हा निघून जातो, कधी येतो काय येतो काय सांगत नाही, काही समजत नाही, म्हणून विचारून घेतलं. शेवटी मी आई आहे, मला काळजी नाही का वाटणार? गेल्या 8-10 दिवसात हा घरी जेवला नाही, बाहेर काही पण अबरसबर खात असतो. आई, साहेबराव म्हणाले, हे मात्र तू चुकीचं सांगतेस, मी आबरट चबरट काही खात नाही, मला माझ्या तब्येतीची चांगली काळजी आहे. ठीक आहे, पण आता तू निघालास कुठे? जेवायला वाढू का का काही खायला करू? आई मस्तपैकी पोहे कर, बरेच दिवसात तुझ्या हातचे पोहे नाही खाल्ले, तोपर्यंत मी सामान आवरतो. मी नेपाळला जातोय एका महत्वाच्या तपासासाठी, 4-5 दिवस लागतील. नेपाळला? तुलाच कसे रे नेहमी इकडे तिकडे पाठवतात? तुझी नोकरी तर मुंबईत आहे ना? अगं त्याचं चांगलं नाव आहे, बाबा म्हणाले. खात्यातला तो नावाजलेला ऑफिसर आहे, तुला नाही माहित का? हो माहिती आहे, पण हे चांगलं काम करतो त्याच्याच मागे लागतायत. शेवटी असंच होतं, आंब्याच्या झाडाला दगड मारतात लोक, बाबळीच्या झाडाला कोणी मारेल का? बाबांनी विचारलं. तुमच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, असं म्हणून आई आत गेली. बाबा हसत होते. साहेबरावांनी मोबाईल उचलला आणि माधुरीला फोन केला. येस सर, माधुरीचा आवाज आला. माधुरी, आपल्या ट्रॅव्हल एजंटला फोन कर आणि सांग मला नेपाळला जायचंय, अर्जंट बुकिंग करून तिकीट पाठवायला सांग. Yes sir. थोड्याच वेळात साहेबरावांनी बॅग भरली, तोपर्यंत पोहे झाले होते. साहेबराव पोहे खात होते तेवढ्यात माधुरीचा फोन आला. बोल. साहेब, पहाटे 5चं प्लेन आहे, तिकीट पाठवते, विजा आणि पासपोर्ट पण सोबत पाठवते. पैसे पाठवू का सर काही सोबत? हां, 25-1 हजार पाठवून दे. तसं मी ATM card घेतलंय, तिथं लागलं तर काढता येतील. Okay sir, bye. Wish you a happy journey. Bye Madhuri. याप्रमाणे साहेबराव नेपाळला जायला निघाले होते. भोसले भिवंडीला पोचले होते आणि नलावडे मुंब्र्याला पोचले होते. भोसले जनार्दन जुमलेला शोधत भिवंडीला पोचला. त्याचा पत्ता दिला होता, त्यामुळे शोधायला काही फारसा वेळ लागला नाही.
अतिरेकी संघटनांशी संबंध असल्यामुळे काही सांगता येत नव्हतं, म्हणून विचार भोसले घाबरला होता. एक हात त्याचा रिव्हॉल्व्हरवर ठेवला आणि दुसऱ्या हातानं बेल दाबली. दार उघडलं गेलं. दरवाज्यात 31 वर्षाची बाई उभी होती. कोण पाहिजे? तिने विचारलं. जनार्दन आहे का? आहे. तुम्ही कोण? आम्ही मुंबईतलं आलोय, पोलीस. हा? तेवढ्यात एक पस्तीशीतला माणूस फाटक्या बनियनमध्ये समोर आला. त्यानं विचारलं, काय भाऊ, काय गडबड? आधी खुर्चीत बस. भोसलेनं लगेच रिव्हॉल्वर काढलं. शहाणपणा करू नको. रिव्हॉल्वर बघून जनार्दन आणि त्याची बायको घाबरले. जनार्दन खुर्चीत बसला आणि बायको खाली जमिनीवर बसले. जनार्दन, तुझा मोबाईल कुठे आहे? भोसलेनं विचारलं. मोबाईल? हो, तो काय टेबलवरती आहे. त्याचा नंबर काय? जनार्दननं नंबर सांगितला. भोसलेनं नंबर चेक केला, हा नंबर वेगळाच होता. ते बघून भोसलेनं विचारलं, तुझा दुसरा मोबाईल आहे का? नाही साहेब. मग हा 9820. हा, एक मिनिट साहेब, एक मिनिट. काय एक मिनिट? तुम्हाला तो मोबाईल पाहिजे? हो. तो तर चोरीला गेला. कधी? 15 दिवस झाले साहेब. पोलीस कंप्लेंट केलेली का? नाही साहेब. का? साहेब, 1000 रुपयाचा सेकंड हँड मोबाईल घेतला होता आणि आता तक्रार करून थोडीच सापडणार आहे. अरे, त्या मोबाईलचा वापर कोणी चुकीच्या कामासाठी करत असेल तर? चुकीचं काय काम साहेब? अरे काय करू शकतो, धमक्या देऊ शकतो, खंडणी मागू शकतो. अरे माफ करा साहेब, मला हे समजलंच नाही, हा विचारच माझ्या मनात आला नाही. तुझा मोबाईल कुठून चोरीला गेला? साहेब, मी ज्या कंपनीत काम करतो लूमच्या, त्या कंपनीत माझ्यासोबत अजून 6-7 कामगार काम करतात, त्यापैकीच कोणीतरी चोरलाय. खरं सांगतोय का? हो साहेब, तुम्ही पाहिजे तर माझ्या मालकाला विचारा. मालक कधी भेटेल? सकाळी 9 ते 12 असतो. जर तू खोटं बोलतोय असं समजलं तर तुझ्या खानदानाला जेलमध्ये जावं लागेल. नाही साहेब, तुमच्याशी कशाला खोटं बोलू. ठीक आहे, आता इथेच जायचं, कुठे पळून गेलास तर लक्षात ठेव, तुझ्यावरती लक्ष ठेवून आहोत आम्ही सगळे लोक. नाही साहेब, आम्ही कुठे जात नाही, माझी पोरं इथंच आहेत आणि मी पण कुठे जाणार नाही. भोसले बाहेर आला. मोबाईल चोरीला गेला असणार असा त्याला अंदाज आला होता. अतिरेकी स्वतःच्या मोबाईलवरून कशाला मुख्यमंत्र्याला फोन करेल? परत जावं असं वाटलं होतं, मग विचार केला साहेबरावांना विचारावं. साहेबरावांना फोन केला. हां बोला भोसले, काय म्हणताय? कुठे आहात साहेब तुम्ही? अरे मी आता घरीच आहे. का, काय झालं? नाही, तुम्ही नेपाळला जाणार होतात म्हणून विचारलं. भोसले, नेपाळला जायला विमानाचं तिकीट नको मिळालं का? हो खरं आहे साहेब, खरं आहे साहेब, माफ करा. हां.
साहेब, एक प्रॉब्लेम झालाय, विचारू का? विचारा की, काय झालं? साहेब, मी भिवंडीला आलो आणि त्या जनार्दनला भेटलो. मग त्याचा मोबाईल चोरीला गेलाय साहेब. कशावरून? तो सांगतोय म्हणून. त्यानं पोलीस कंप्लेंट केली आहे का? नाही. का? म्हणाला 1000 रुपयाचा सेकंड हँड सेट होता. कशाला कंप्लेंट करायची? मोबाईल कुठे चोरीला गेला म्हणतो. तो एका लूममध्ये काम करतो तिथे. तिथल्या कामगारांनी चोरला म्हणतो. हो साहेब. कामगारांची चौकशी केली का? नाही साहेब. का? 6 कामगार आहेत, त्यातला एखादा चोर असेल तर थोडाच कबूल करणार आहे मी चोरला म्हणून. मग आता काय करणार? परत येतो, DCP साहेबांना रिपोर्ट करतो. या आणि DCP साहेबांच्या शिव्या खा. का? काय झालं साहेब? भोसले, या पथकात तुम्ही हुशार आहात म्हणून तुमची निवड झाली. जनार्दननं सांगितलं मोबाईल चोरीला गेला आणि तुमचा तपास संपला. मग आता काय करू साहेब? अरे त्या लूम कंपनीत जा, खरंच मोबाईल चोरीला गेला होता का याची चौकशी करा व कामगारांवर वॉच ठेवा. मोबाईल चोरणारा कामगार सापडला तर आपण आरोपीला शोधून काढतो. चालेल साहेब, जनार्दनला भेटतो. कशाला? त्याच्या लूम फॅक्टरीचा पत्ता विचारतो. ते पण अजून केलं नाही का? धन्य आहे, जा लवकर. ठीक आहे, आणि जमलं तर मालकाला सांगा फॅक्टरीत CCTV camera लावून घे, त्यावरून तुम्ही कामगारांच्या हालचाली बघू शकता. एका वेळेस चोर पकडला जाईल. ठीक आहे साहेब, हे सुचलंच नव्हतं. नंतर फोन करतो आपल्याला. हा करा. Thank you साहेब. असं म्हणून भोसलेंनी मोबाईल बंद केला आणि जनार्दनना भेटायला आला. जनार्दननं दरवाजा उघडला. भोसलेला बघताच घाबरला परत. काय झालं साहेब आता? जनार्दन, तू खोटं बोलतोयस असं वाटतंय. मला तुझी चौकशी करायची आहे. तुझ्या फॅक्टरीचा पत्ता सांग. अन्सारी कंपाऊंड साहेब, कल्याण रोडला. मालकाचं नाव? रफिक अन्सारी. कधी येतो तो मालक तुमचा? 9 ते 12 वाजेपर्यंत असतो. ठीक आहे, मी उद्या सकाळी येतो. पण जर तुझा मालक म्हणाला मला जनार्दननं काही सांगितलं नाही तर बघ मग. नाही नाही साहेब, या ना साहेब. आणखी एक, मी येणारे तुझ्या मोबाईल बाबत चौकशी करणारे वगैरे काही कोणाला सांगायचं नाही. ज्यानं तुझा मोबाईल चोरलाय त्याला समजलं आणि तो पळून गेला तर तू जबाबदार आहेस त्याला. हो साहेब, हो साहेब, मी काय कोणाला बोलत नाही. मग भोसलेनं जवळच एका लॉजमध्ये रूम बुक केली आणि तिथे आराम करून सकाळी फॅक्टरीत जायचं ठरवलं. याच वेळेला वाघमारे काय करत होते याची माहिती घेऊया. इन्स्पेक्टर वाघमारेंनी मुंबई जालना आरामगाडी पकडली आणि पहाटेच जालन्याला पोहोचले. पांडुरंग पाटलाचा पत्ता त्यांच्याजवळ होताच. ते त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा पहाटेचे 5:30 वाजले होते. एवढ्या सकाळी पांडुरंग पाटील बाहेर गेला नसेल याची त्यांना खात्री होती. वाघमारेंनी बेलचं बटन दाबलं आणि जाडजूड 50शीतल्या माणसाने दरवाजा उघडला.
पांडुरंग पाटील का तुम्ही? हो मीच. पांडुरंग पाटील डोळे चोळत म्हणाला. मी तुम्हाला अटक करायला आलो. अटक? पांडुरंग पाटील अटक म्हणताच कापायला लागला. त्याची झोप खाडकन उडाली. बेलचा आवाज ऐकून बायको आणि मुलं पण दरवाजात येऊन उभी राहिली. चला, वाघमारे म्हणाला. साहेब, पण माझं काय चुकलं? तुम्ही कोण आहात? गाय करत पाटलाने विचारलं. तुमचे आणि अतिरेक्यांचे संबंध आहेत असं आम्हाला कळलंय. पाटलाच्या बायकोने विचारलं, आपण कोण आहात साहेब? मी inspector Waghmare, Mumbai crime branch. त्यांनी ओळखपत्र दाखवलं. बसा साहेब, आधी आत येऊन. आमची काय चूक झाली असेल तर माफ करा. आमचं साधं किराणा मालाचं दुकान आहे. आमचं कोणाशी काही भांडण नाही. कोणी किती पैसे दिले तरी आम्ही काही हा असल्या प्रकारचा गुन्हा करणार नाही. वाघमारे आत गेले आणि खुर्चीत बसले. बायको चहा ठेवायला आतमध्ये गेली. तुमचा मोबाईल बघू, वाघमारे म्हणाले. पाटलानं मोबाईल दिला. वाघमारेंनी नंबर चेक केला आणि म्हणाले, हा नाही, 98443. माफ करा साहेब, तो मोबाईल माझ्याजवळ नाही. मग कुठे? तो मी माझ्या बायकोचा भाऊ श्याम त्याला दिला होता. कुठे आहे तो? तो घरी असेल. त्याचं घर कुठे आहे? तो इथनं जवळच राहतो साहेब. काय करतो? कॉलेजमध्ये शिकतो. त्याला बोलवून घ्या. पण हे साहेब काय आहे तरी काय प्रकरण? हे प्रकरण असं आहे की जर तुमच्या विरुद्धचा पुरावा सापडला तर तुम्हाला आणि तुमच्या खानदानाला जेलमध्ये राहावं लागेल. म्हणजे? अरे पाटलानो, या मोबाईलवरून राजकीय नेत्यांना धमक्या देण्यात आल्या आहेत. बॉम्बस्फोट घडवू, नेत्यांना ठार मारू असं सांगण्यात आलंय. हे कसं शक्य आहे साहेब? श्याम तर एकदम चांगला मुलगा आहे, कॉलेजमध्ये. त्याला बोलवा आता. पोलिसांना त्याला अटक करायला लावेल. आमचे पोलीस बाहेरच उभे आहेत आता. नाही नाही साहेब, बोलवतो बोलवतो असं म्हणून पाटलांनी श्यामला फोन केला. श्याम झोपला होता. मोबाईलचा आवाज ऐकता दचकून उठला. त्यानं नंबर बघितला. एवढ्या सकाळी सकाळी काकांनी फोन का केला असावा याचं त्याला आश्चर्य वाटलं. हॅलो काका. काय? श्यामने विचारलं. काय करतोयस? पाटलांनी विचारलं. झोपलो होतो काका, तुमच्या मोबाईलच्या आवाजाने उठलो. ताबडतोब इकडे ये. आत्ता? हो, आणि येताना तुझा मोबाईल घेऊन ये. श्याम म्हणाला. काय झालं काय त्याला समजलं नाही. आणि श्याम पोचेपर्यंत वाघमारेंनी पाटलांची चौकशी सुरू केली. श्याम येताच वाघमारेंनी दार लावून घेतला आणि रिव्हॉल्वर काढला. आपल्याला बघता श्याम पळून जाईल असं त्याला वाटलं होतं. ये श्याम, बस, पळून जाण्याचा प्रयत्न नको करू, नाही तर गोळी घालीन. श्यामनं घाबरून विचारलं, साहेब मी काय केलं? काय केलं? तुझा मोबाईल कुठे? श्यामनं मोबाईल काढून दिला.
वाघमारेंनी मोबाईल चेक केला आणि बघितलं. अरे हाच नंबर आहे. त्यांनी हात आडे काढले आणि श्यामला म्हणाले, इकडे ये. ते बघताच पांडुरंग पाटलांची बायको पुढे आली. काय झालं साहेब? हा माझा भाऊ अगदी साधा आहे, तो कोणाच्या भानगडीत पडणार नाही. अहो बाई, माझ्याजवळ पुरावा आहे, याच नंबरवरून फोन करण्यात आलाय. पाटलांनी विचारलं, श्याम खरं खरं सांग बाबा, तू या फोनवरून कोणाला धमकी दिली होतीस का? एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट. कधीची गोष्ट ही? श्यामने विचारलं. झाले असतील 15 दिवस, वाघमारे म्हणाले. बरोबर आहे साहेब, श्याम म्हणाला. माझा मित्र रफिक हा मधून मधून माझा फोन वापरतो, त्यांना फोन केला असेल. रफिक, तुझा फोन तो का वापरायचा? तो मुंबईला राहतो साहेब, तो इथं मावशीकडे आला होता, मोबाईल मुंबईलाच विसरला म्हणाला. कधी गरज लागली तर माझा फोन वापरतो. त्याचा नंबर तुझ्याजवळ आहे का? कोणाचा? रफिकचा. आहे ना, त्यांना त्याला फोन कर, कुठे बघ. श्यामनं फोन केला. मोबाईल स्विच ऑफ होता. सर, श्याम म्हणाला, फोन स्विच ऑफ येतोय, बघू. वाघमारे म्हणाले आणि त्यांनी पण फोन करून बघितलं. मोबाईल खरंच स्विच ऑफ होता. आता तुमची तयारी करा, वाघमारे म्हणाले. तुम्हाला सर्वांना माझ्यासोबत मुंबईला यायचंय. आम्ही सर्व म्हणजे? पाटलांनी विचारलं. तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे, बायको, श्याम, तुम्ही. का साहेब, माझ्या बायकोने काय केलंय? ती त्याच्या भावाची बाजू घेते, त्यांना काही केलं नाही म्हणते. मला तर हे सगळं नाटक वाटतंय. तुम्ही बायकोच्या भावाला फोन दिला, त्यानं त्याच्या मित्राला दिला, मित्र आता मुंबईत आहे असं म्हणतो, त्याचा फोन लागत नाही. तुम्हाला काय वाटतं, पोलीस मूर्ख आहेत? नाही नाही साहेब, तसं नाही. मग आता सगळे माझ्यासोबत येता की काय? माझी माणसं आता बाहेरच उभी आहेत, त्यांना मागवतो, सगळ्यांना घेऊन जातो. साहेब एक मिनिट, पाटील म्हणाले. हे बघा, आम्ही साधी माणसं आहोत साहेब, फोन करणं, धमक्या देणं हे काय आमचं काम नाही. हे त्या बहुतेक रफिकचं काम आहे. आम्ही आता रफिकला पकडतो, अजून तो तिसऱ्याचं नाव सांगेल. साहेब बघा, हे असल्या उद्योगात आम्ही नसतो. बरं बरं ठीक आहे. तोपर्यंत वाघमारेंना या पाटलांचा अंदाज आला होता. माझ्या माणसांची तुमच्यावर नजर राहील, कोणी पळून जायचा प्रयत्न केला तर गोळ्या घातल्या जातील. चालेल साहेब, पाटील म्हणाले. त्या रफिकचा पत्ता दे, वाघमारे श्यामला म्हणाले. कुठे राहतो, त्याच्या घरी कोण कोण आहे? तो इथे साहेब सुलतानपुरा विभागात राहतो. त्याच्या घरी मावशी आणि तिचे मिस्टर आणि मुलं आहेत. अच्छा, तुझी आणि त्याची ओळख कशी काय झाली? मावशींची मुलं माझ्या कॉलेजात आहेत. आम्ही संध्याकाळी फिरायला जायचो तेव्हा तो आमच्यासोबत कधीतरी यायचा. हो, मुंबईत कुठे राहतो, त्याचा पत्ता माहिती आहे? मला नाही माहिती साहेब, मावशीला माहिती असेल. एक काम कर, मावशीकडे जा आणि तिला पत्ता विचारून घे आणि मला येऊन सांग. जमेल? जमेल सर. एक लक्षात ठेव, त्याच्या मावशीला काय कळता कामा नाही की तू त्याची चौकशी करतोयस म्हणून. म्हणजे? अरे म्हणजे तू समजा त्यांना सांगितलं की मी त्याला भेटायला जातोय किंवा हे मावशीनं किंवा मावशीच्या मुलांनी त्याला कळवलं तर तो पळून जाण्याची शक्यता आहे. येस सर, येस सर, मला समजलं सर.
जे करशील ते व्यवस्थित कर. काही गडबड झाली तर मी तुला जबाबदार धरीन, समजलं? Yes sir. नंतर 2 दिवस वाघमारे जालन्याला थांबले. श्यामकडून त्यांनी रफिकचा पत्ता घेतला आणि DCP साहेबांना फोन केला. बोला वाघमारे. सर, मी इकडचा तपास पूर्ण केलाय. वाघमारे त्यांना सगळी माहिती देत म्हणाले. पांडुरंग पाटलांचं काही हात दिसत नाही. त्यांनी मोबाईल नातेवाईकाला दिला होता आणि त्यांना त्याच्या रफिक नावाच्या मित्राला फोन दिला होता. पुढं? रफिक मुंबईत आहे सर, त्यामुळे पुढील तपास करण्यासाठी मला मुंबईत यावं लागेल. ठीक आहे, या, DCP म्हणाले. मग वाघमारे मुंबईला यायला निघाले.